महावितरण कंपनीने चुकीच्या पद्धतीने कागदपत्र तयार करून माझ्या शेतात दोन हजार अठरा साली विजेचा खांब शिफ्ट केला. या खांबावरून शेजारील शेतकरी व आमच्यामध्ये वाद होऊन माझ्या पायाला दुखापत झाली. याला महावितरण कंपनीच जबाबदार आहे, कारण महावितरण कंपनीने सदर विजेचा खांब आमच्या शेतामध्ये चुकीच्या पद्धतीने शिफ्ट केला जात आहे, तो शिफ्ट करू नये अशी तक्रार वीज वितरण कंपनीच्या निरगुडसर कार्यालयामध्ये वारंवार करूनही महावितरण कंपनीने माझे न ऐकता सदर पोल माझ्या शेतामध्येच शिफ्ट केला. त्या पोलवरून मी व माझ्या शेजारील शेतकऱ्यांमध्ये वाद होऊन माझे पाय मोडले गेले आणि त्यानंतर मात्र महावितरण कंपनीने शिफ्ट केलेला हा पोल पुन्हा काढून घेतला. महावितरण कंपनीने हा पोल बेकायदेशीररित्याच बसवला होता असा माझा समज झाला आणि त्या दृष्टीने मी तक्रार करण्यासाठी महावितरण कंपनीकडे सदर पोल शिफ्टिंगबाबतची कागदपत्रे मागण्यासाठी गेलो असता सात वर्षे पाठपुरावा केल्यानंतर तब्बल सात वर्षांनी सदर कागदपत्रे महावितरण कंपनीकडून मिळाली आहेत. सदर कागदपत्रांच्या आधारे महावितरण कंपनीकडे तक्रार केली असून सदर पोल शिफ्ट करण्यासाठी बेकायदेशीररित्या प्रतिज्ञापत्र बनवले आहे. त्याचीही चौकशी व्हावी व पोल शिफ्टिंग प्रकरणात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी कार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनी मंचर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे निरगुडसर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील शेतकरी शशिकांत वळसे यांनी केली आहे.
नमस्कार, माझे नाव शशिकांत बबनराव वळसे पाटील, गाव निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. कार्यकारी अभियंता मंचर यांच्याकडे मी पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्ज दाखल केला आहे. तक्रार अर्ज दाखल करण्याचं कारण एवढंच होतं की अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी म्हणजे आता आपणाला मी कागद दाखवत आहे की की अधिकारी अधिक ठेकेदार यांनी संगनमताने दोन हजार अठरा साली स्टॅम्प पेपर खरेदी केला आहे आणि त्याच्यावरती दोन हजार सतरा सालचे प्रतिज्ञापत्र सादर केले आणि हे ही बनावट कागदपत्रकं सादर करून याचा ते फायदा घेऊन त्यांनी या कागद या बनावट कागदपत्रकांचा फायदा घेऊन <clears throat> शेजारच्या जमिनीतली पोल उपटून माझ्या शेतात टाकले आणि माझ्या शेतात टाकल्यावर मी फार दिवस पाठपुरावा केला, मी त्याची चौकशी केली, मी मी त्याची भरपूर वेळा त्याची पायपिटी करून त्या महावितरण कंपनीकडे धरणं धरली, अर्ज दिले, लेखी दिले, तोंडी दिले, समक्ष भेटलो, मीटिंगमध्ये जाऊन बोललो, परंतु कोणताही ई बी सी बोर्डावर परिणाम झालेला नाही.
तर मला एवढंच आवर्जून सांगावंसं वाटतं की यांनी बनावट कागदपत्रकं सादर केल्यामुळे आणि चुकीचं काम करून ई बी सी बोर्डाने माझ्या जमिनीमध्ये जो तो पोल टाकला, तो पोल टाकल्यामुळे माझ्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायासाठी मी शेतकरी मी ई बी सी बोर्डाकडे सारखा जात असताना त्या पूर्ववत असलेल्या लाईनवाल्यांची आमची भांडणे झाली. भांडणे झाल्यानंतर बघा, तुम्ही जाणीवपूर्वक माझ्याकडे लक्ष द्या, मी एवढा पाठपुरावा करून सुद्धा अधिकाऱ्यांना केसही भर भंग नसताना मात्र माझी आणि शेजाऱ्यांची भांडणं झाल्यावर, माझ्यावर अन्याय झाल्यावर, माझे पाय गेल्यावर, मला अपंगत्व आल्यावर ई बी सी बोर्डानी म्हणजेच लाईट बोर्डानी म्हणजेच महावितरण कंपनीनी कुणाचीही परवानगी न घेता मग चौकशी केली की आपण टाकलेली लाईन बेकायदेशीर होती, बनावट कागदपत्रकं वापरली होती आणि खोटी कागदपत्रकं जोडून आपण शशिकांत वळसे यांच्या हद्दीमध्ये चुकीची लाईन केली आणि ते आता अजून उघड होईल म्हणून ई बी सी बोर्डाने ती माझ्याकडे टाकलेली लाईन उपटून कुणाचीही परवानगी न घेता पुन्हा जी पूर्वीला म्हणजे पहिली ज्याच्या हद्दीत होती तेथे नेऊन पुन्हा रोवली. तर ए बी सीचा हा जो गलथान कारभार आहे हा कसा आहे अजून तुम्ही लक्षात घ्या की यांनी जी लाईन टाकत्या वेळेस मी यांना हरकत घेतली होती, यांना आडवा पडलो होतो, लेखी हरकत घेतली, तोंडी घेतली, समक्ष घेतली, परंतु त्यावेळेस महावितरण कंपनीचे अभियंता यांनी कोणतीही दखल घेतली नाही. जर त्यावेळेस ही दखल घेतली असती जर त्यावेळेस ही दखल घेतली असती तर हा प्रसंग ओढला नसता. आणि म्हणून मला एवढंच जाता जाता सांगायचे की ई बी सी बोर्डाने हे दखल न घेतल्यामुळे मला अपंगत्व आले आणि महावितरण कंपनीचे जे अधिकारी आहेत यांनी याच्यावर कोणतीही चौकशी केली नाही. तर यांची चौकशी व्हावा, यांची याच्यामध्ये जे दोषी आहेत पूर्ण अधिकारी वर्ग यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे आणि यांनी अशा प्रकारचे गुन्हे करण्यास थांबले पाहिजेत. आणि जर ई बी सी बोर्डाने तिकडं माझ्याकडं पोल टाकले नसते तर माझी भांडणं झाली नसती, माझे पाय गेले नसते. तर याला जबाबदार लाईट बोर्ड आहे. तरी याचा विचार आता मी पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी ई बी सी बोर्डामध्ये अर्ज दाखल केला आहे, याची चौकशी झाली पाहिजे आणि याला याची चौकशी होऊन जे दोषी अधिकारी आहेत महावितरण कंपनीतले या पूर्ण लोकांवर पूर्ण लोकांची चौकशी होऊन या दोषींवर कारवाई झाली पाहिजे. मला एवढं सांगावंसं वाटतं की आंबेगाव तालुक्यामध्ये अशा घटना घडणं आणि निरगुडसर गावामध्ये या स्टॅम्प पेपरचा दुरुपयोग होणं हे मला तरी पटत नाही. हे का होतं? पुन्हा तरी परत होऊ नये. माझ्यासारख्या गरिबावर अन्याय झाला, पुन्हा तरी ईबीसी बोर्डातील महावितरण कंपनीने दुसऱ्या तरी लोकांना याच्यामध्ये होऊ नये. आणि एवढे मोठे हे ईबीसीची ईबीसी महावितरण कंपनीचे अधिकारी एवढे मोठे असताना, त्यांना एवढे मोठे मानधन मिळत असताना हे इतक्या खाल्ल्या पातळीमध्ये एवढ्या मोठ्या खो चुकीची आणि खोटी कागदपत्रकं का बनवणाऱ्यांवर सही शिक्का टाकतात, का त्यांना ते सँक्शन मंजुरी देतात, याच्यामध्ये त्यांना काय मिळतं, हा पण मला एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी माझं आता फक्त एवढंच म्हणणं आहे की ईबीसी बोर्डाने हे ज्या ज्या प्रकारे मी तुम्हाला दाखवतो की माहितीच्या आधारे मी जे विचारलेले प्रश्न आहेत, त्यांनी जी कागदं रंगावली, जी सँक्शन मंजुरी दिली, तर मला एवढं सांगतं, हे इंग्लिशमध्ये मी मराठी सांगतो की याच्यावर आवक आणि जावक नंबरच त्यांच्याकडे उपलब्ध नाही, मग यांनी मंजुरी कशाद्वारे दिली? मला फक्त महावितरण कंपनीला एवढंच सांगायचंय की आपण एवढं चुकीचं कारभार करता, जर तो कारभार चुकीचा केला नसता, मी आडवा पडलो त्यावेळेला पोल रवले नसते, आणि जर त्याची त्याच वेळेला मी सांगत होतो चौकशी करा केली असती तर पोल जागेवर माझ्याकडे आले नसते, माझे पाय वाचले असते. फक्त मला एवढंच जाणीवपूर्वक सांगायचे की ईबीसी बोर्डातील अधिकारी मग ते कोणतेही असोत, अभियंता असोत, मोठे मोठे अधिकारी असोत, यांनी खोटे आणि बनावट कागदपत्रकाचा वापर करून जे खोटी कागद रंगून त्याच्यावरती खोट्या कागदांवर ओरिजिनल सह्या करून त्याचे सँक्शन मिळून त्याचा बोगस उपयोग करून माझ्या शेतीमध्ये टाकले आणि त्याच्यामुळं माझे भांडणं झाले आणि माझे पाय गेले. तर माझी एवढीच विनंती आहे लाईट बोर्डाला की अशी चुकीची कामं पुन्हा तरी करू नका, दुसरे तरी कोणाचे पाय घालू नका, एवढी कळकळीची विनंती. आणि अशा पद्धतीचा आंबेगाव तालुक्यामध्ये स्टॅम्प पेपरचा दुरुपयोग करणं, निरगुडसर गावामध्ये त्या स्टॅम्प पेपरचा दुरुपयोग करून त्याचा लोकांना फायदा उठून देण्याचं जे काम होतं ते का होतं, कसं होतं, याची सुद्धा चौकशी करा आणि असला अन्याय थांबवा. आणि लाईट बोर्डाने ह्या शेतकऱ्यांना जे पिळू पिळू काढायचं काम चालवलं हे सुद्धा थांबवा, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
हां, माझी जी घटना आहे ही दोन हजार अठरा सालची, एक बारा दोन हजार अठरा रोजी यांनी माझ्याकडे लाईन टाकलेला दिवस आहे. आणि ऐकून घ्या, सव्वीस दहा दोन हजार अठरा रोजी माझी आणि शेजाऱ्यांची पोलवरून भांडणं हाणामारी झाली, त्याच्यामध्ये माझे पाय गेले. मी परत सावरता सावरता माझे एक वर्ष गेलं आणि एक वर्षानंतर मी सावरल्यानंतर मी ई बी सी बोर्डाकडं म्हणजे महावितरण कंपनीकडं या कागदपत्रकाची मागणी केली. मागणी करत असताना मी यांच्याकडं अतोनात प्रयत्न केले की ही कागदं कशी आहेत काय मला पाहायची, पण यांनी सात वर्षे ही कागदं मला मिळू दिली नाही. मी माहिती विचारली एक, हे देणार दुसरी, माहिती विचारली एक, देणार दुसरी, आणि त्या माहितीवर सही शिक्के देणार नाही, मोकळी कागदं देणार. परत एकदा जायचं, सही घ्यायची, परत जायचं, शि शिक्का घ्यायचा पहिला आणि मग सहीला परत जायचं. सहीला गेलं की साहेब नाही तिथं, साहेब नाही तिथं. याच्यामध्ये यांनी मला ओरिजिनल कागद देण्यामध्ये सात वर्षे लावले, मला हेलपाटे घालून मारले, माझ्यावर अन्याय केला आणि अशा काही घटना घडल्या. आणि याच्यामध्ये लाईट बोर्डातील अधिकाऱ्यांनी अशी लोकं जवळ ठेवून माझं प्रकरण दडपण्याचा डाव केला, तरी हे प्रकरण मी दडपू देणार नाही, मी याचा पाठपुरावा करेल. आणि एवढ्या दिवसानंतर मात्र मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मला जी कागदं बनावट आणि खोटी कागदं आहेत ही हातात मिळण्यासाठी मात्र आत्ताचे अभियंता बांगर साहेब यांनी थोडीफार मदत केल्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो. पण ही कागदं हातात मिळाली आणि यांच्यावर आता जे दोषी अधिकारी आहेत यांच्यावर कारवाई ह्या आत्ताच्या अभियंत्यांनी जरूर करावा. आणि जर या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर मी मात्र हायकोर्टामधून या अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.